नाश्त्यासाठी कुठलेही पदार्थ असो, आंबवण्याची प्रक्रिया हे खूप मोठ्या असतात. कारण मेदूवडा करायचं म्हटलं की डाळ तांदूळ आंबवणे यामध्ये पूर्ण एक दिवस चालला जातो. तर आज आपण अगदी इन्स्टंटवाला मेदूवडा बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे एक कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये आता कुठल्याही वाटी कटोरीनं आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. मी इथं कपचा वापर केलेला आहे. तीन कप मी इथं पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आता गॅसवर ठेवून आपल्याला याला छान उकळी काढून घ्यायची आहे. तर या पाणीमध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. तर मीठ घातल्यानंतर आता या पाण्याला आपल्याला उकळी काढून घ्यायची. त्या अगोदर आता यामध्ये आपण हिरवी मिरची कट केलेली घालणार आहोत. तुम्ही त्याऐवजी चिली फ्लेक्ससुद्धा वापरू शकता. तर आता अंदाजानुसार मी यामध्ये मिरची टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तिखट कितपत लागतं त्यानुसार टाकू शकता. त्यानंतर तीन कप पाणी घेतलेलं होतं, इथं एक कप रवा वापरायचा त्याच कपानी. तर वाटीने सुद्धा प्रमाण घेतलं तरी तीन वाटी पाणी आणि एक वाटी रवा. तर हा रवा मिक्स करताना गॅसची आच मध्यम राहू द्यायची, कारण रवा पाणी खूप लवकर शोषून घेतो आणि मग जर आपण गॅसची आच मोठी ठेवली तर गाठी होण्याच्या शक्यता असतात. तर या पद्धतीनं रवा अगदी दोनच मिनिटात पूर्ण पाणी शोषून घेतो. तर दोन मिनिटं याला परतत जायचं आणि घट्ट करून घ्यायचं. अगदी आपण मेदूवडा करण्यासाठी बॅटर जे वापरणार आहोत ते आपल्याला मीडियम म्हणजे खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ असं नको. आपला छान मेदूवडा इथं हातावर वळल्या गेला पाहिजे असा मेदूवड्याचं बॅटर आपल्याला इथं छान करून घ्यायचं. तर दोनच मिनटं परतल्यानंतर अगदी घट्टसर असं आपलं बॅटर तयार होतं. तर याला व्यवस्थित मिक्स करत जायचं, कारण तळाशी लागायला नको. तर व्यवस्थित बुडापासून एकदम मिक्स करत जायचं आणि याला एकच मिनटात आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर मध्ये मध्ये चेक करत राहायचं आणि याच्यावर झाकण ठेवून याला छान वाफ काढून घ्यायची. अगदी इन्स्टंटवाला रवा मेदूवडा आपण इथं तयार करणार आहोत. अगदी झटपट असा हा मेदूवडा तयार होतो. नाश्त्यासाठी असो किंवा टिफिनसाठी अगदी छान बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत असा हा मेदूवडा तयार होतो. तर याला दोन मिनटं आपण झाकून ठेवूया. खूप जास्त इथं झाकून ठेवण्याची अजिबात गरज नाही. तर त्यानंतर आता झाकून ठेवल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आणि थंड होण्यासाठी हा एखाद्या मोठ्या कटोरीमध्ये पसरवून ठेवायचा किंवा ताटामध्ये पसरवला तरीही हरकत नाही. तर आता जोपर्यंत तो थंड होतो तोपर्यंत आपण त्यासोबत लागणारी चटणी बनवून घेऊ. तर चटणीसाठी मी इथं एक मिक्सरचा पॉट घेतला, त्यामध्ये एक वाटी डाळवं, एक वाटी किस घेतलेला आहे खोबऱ्याचा, त्यानंतर दोन ते तीन हिरवी मिरची, चवीपुरती साखर आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. यानंतर मी इथं काही पुदिन्याची पानं घेतलेली आहे, यामुळे चटणीला खूप जास्त छान टेस्ट येते म्हणून मी इथं घेतलेली आहे. त्यानंतर आता आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालून घट्ट पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार चटणी तयार करून घेऊ शकता. आता आपण चटणीला तडका देऊन घेऊ. त्यासाठी मी कढईमध्ये दोन चमच तेल घेतलेलं आहे आणि थोडंसं जिरं आणि मोहरी घालून फक्त जिरं आणि मोहरीचाच तडका मी या चटणीला देणार आहे. ही चटणी बिना तडक्याची सुद्धा चवीला चांगली लागते, पण तडका दिल्यानंतर हिची चव अजून वाढते. तर तडका मी मिक्सरच्या पॉटमध्ये दिलेला आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आणि मिक्स झाल्यानंतर अगदी छान झटपट तयार होणारी मेदूवड्याबरोबरची आपली चटणी इथं इन्स्टंटवाली तयार आहे. ही चटणी तुम्ही मेदूवडे, ढोकळा, आप्पे, इडली कुठल्याही नाश्त्याच्या प्रकारासोबत खाऊ शकता. त्यानंतर आपलं जे सारण साईडला ठेवलं होतं रव्याचं ते सुद्धा आता थंड झालेलं आहे. आपल्या हाताला सोसवेल एवढं कोमट असताना आता छान याचे मेदूवडे आपण पाडून घेणार आहोत. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तेल लावल्यानंतर आपण चपाती एवढा गोळा घेऊन हातावर गोल गरगरीत करून घ्यायचा आणि व्हिडिओ ज्याप्रमाणे मी दाखवत आहे त्याप्रमाणे चपटा करून घ्यायचा. त्यानंतर हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावून घ्यायचं आणि मध्ये गोल करून घ्यायचं. अगदी छान मस्त असा आपला मेदूवडा अगदी झटपट तयार होतो. याच पद्धतीनं मी पाच ते सात वडे इथं तयार करून घेतलेले आहे आणि आता एवढेच वडे वडे आपण इथं तळणार आहोत. तर कढईमध्ये कडकडीत गरम तेल करायचं आणि त्यानंतर कढईत जेवढे बसतील तेवढे वडे घालायचे. अगदी याला टच न करता वडे आपोआप वर येऊ द्यायचे. अगदी दोन दोन मिनटं फ्राय केल्यानंतर दोन्ही साईडनं आपले मेदूवडे इथं तयार होतात. तर तुम्ही व्हिडिओत बघू शकता अगदी छान असे आपले मेदूवडे इथं तयार झालेले आहे. याच पद्धतीनं मी आता दुसरे जे काही मेदूवडे इथं तयार केलेले आहेत ते सुद्धा भरपूर आता यामध्ये टाकून घेते. जेवढे आपल्या कढईमध्ये मोकळे वडे बसतील एवढेच वडे या कढईमध्ये घालून घ्यायचे आणि अगदी छान रंग येईपर्यंत खरपूस असे तळून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता एकच कप रव्यामध्ये आपले एवढे मेदूवडे इथं तयार होतात. तर त्यासोबतच मी चटणीसुद्धा इन्स्टंटवाली तुम्हाला दाखवलेली आहे. अगदी बाहेरून कुरकुरीत असे हे मेदूवडे तयार होतात. तर तुम्हाला आवाजावरून लक्षातच येत असेल. तर एक मेदूवडा मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. अगदी आतून पोकळ आणि बाहेरून कुरकुरीत असे मेदूवडे आपले इथं तयार होतात आणि या इन्स्टंटवाल्या चटणीबरोबर अतिशय अप्रतिम लागतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.